मी मागील पंधरा वर्षापासून जिल्हा परिषद शाळा जाजावंडी या शाळा अतिदुर्गम भाग असलेल्या शाळेमध्ये काम करतो आहे. तर माझा विषय होता की आदिवासी भागातील जे शाळा आहेत त्या शाळामध्ये पटसंख्या कमी होत आहे, तर कशा प्रकारे आपण गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊन त्या आदिवासी भागातील शाळा जिवंत करता येईल हे काम मागील चौदा वर्षापासून त्या शाळेवर माझं काम सुरू आहे. तर आत्ताच आपण ऐकलं की आमच्या शाळा आमच्या एटापल्ली तालुक्यामध्ये एटी नाईन म्हणजे एकोणनव्वद शाळा दहापेक्षा कमी पटसंख्येची शाळा आहे. तर कोणत्या उपक्रम राबवल्याने आदिवासी भागातील शाळा जिवंत होतील किंवा ते पुढे जातील, विद्यार्थी संख्या वाढेल, तर याचा कटाक्षाने अभ्यास करून मी माझ्या शाळेवर प्रयोग केलेला. तर स्लाइड नेक्स्ट घ्या. मी मांथय्या चीन्नी बेडके जाजावंडी या शाळेवर कार्यरत आहे. तर मागील वर्षी दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्र राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तर या रिमोट एरियामध्ये काम करताना अतिशय दुर्गम भाग एटापल्ली मॅक्झिमम दुर्गम भागात असतो. तर मागील तेरा वर्षापर्यंत माझ्या शाळेत जाण्यासाठी रस्ताच नव्हता. तर अशा प्रकारे आम्ही त्या शाळेला जाण्यासाठी पावसाळा सुरू झाला की नेहमीच भरून राहत होता, एक नदी राहत होता. तर अशा प्रकारे आम्ही त्या शाळेत प्रवेश करून एकही दिवस शाळा बंद नाही ठेवला. आम्ही प्रामाणिकपणाने शाळा सुरू करण्याचा प्रयत्न केला. हे माडिया ट्राईबचे काही विद्यार्थी आहेत, ॲक्च्युअल विद्यार्थी आहेत, म्हणजे आपल्या त्या भागामध्ये अशा प्रकारचे विद्यार्थी आढळतात. नेक्स्ट स्लाइड घ्या सर. तर या भागामध्ये काम करत असताना सर्वप्रथम आपण या भागातील जे पालक आहेत शिक्षणाबाबत उदासीन आहेत, तर त्यांना कशा प्रकारे शिक्षणाविषयक जागृत करायचं याबाबत मी विचार केला. त्यानंतर महिलांचे आणि गावातील पालकांचे असे विविध प्रकारे मीटिंग्स प्रत्येक आठवड्यामध्ये त्यांचे मीटिंग्स अरेंज करून आणि पॅरेंट्सना जागृत करून शिक्षणाविषयी त्यांच्यामध्ये जागृत करण्याचा विषय प्रयत्न केला. सर नेक्स्ट घ्या. तर या स्लाइडमध्ये आपण पाहता की ही माझी पहिली शाळा जाजावंडी, जेव्हा मी गेलो त्या शाळेमध्ये दोन हजार दहामध्ये अशी शाळा होता, एकदम शाळा रंगरंगोटी नाही, उजाड पडलेली शाळा आणि या शाळेत केवळ आठ आठच पटसंख्या होती. तर त्यानंतर समाज सहभागातून आणि इतर फंडातून शाळेची रंगरंगोटी करून आणि विविध आणखी बिल्डिंगची व्यवस्था करून आणि या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवून विद्यार्थी संख्या वाढवण्याचा प्रयत्न केला. तर आमची शाळेची पटसंख्या आठ पासून एकशे अडतीस पर्यंत या काळामध्ये विविध उपक्रमामध्ये वाढलेली आहे. तर त्यासाठी आम्ही त्या दुर्गम भागात सुद्धा आम्ही ज्या असे म्हणजे घर आहे त्या घर त्या घरात आजपर्यंत टी व्ही नाही, तर अशा प्रत्येक घरोघरी उन्हाळ्यात सुट्टी सुट्ट्यामध्ये सुद्धा निरंतर शिक्षणाचे काम सुरू आहे आणि स्लाइड्स, टी व्ही आणि विविध उपक्रमातून I C टीचा वापर करून विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर समाज सहभागातून आमच्या शाळेला समृद्ध करण्याचा प्रयत्न केला. तर शाळेत वा म्हणजे मूलभूत सुविधा ज्या आहेत, पाण्यापासूनची सर्व सुविधा, इंटरनेटपासूनची सर्व सुविधा, ज्या भागात मोबाईल नेटवर्क सुद्धा नाही अशा ठिकाणी त्या शाळेमध्ये इंटरनेटची सुविधा पण समाज सहभागातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एक उदाहरण मी सांगतोय की आजचा जो जमाना आहे की आपले जे मुलं आहेत इंग्रजी माध्यमाकडे त्यांची कल वाढलेली आहे. तर मागच्या मेमध्ये गट्टा शाळेची चार्ज माझ्याकडे आला होता, अडतीस विद्यार्थी होते. दोन महिना जे उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या, उन्हाळ्या सुट्ट्यामध्ये मी काम केलं आणि त्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये जे काम केलं त्याचा परिणाम असा झाला की त्या शाळेमध्ये शंभर विद्यार्थी झाले, म्हणजे एकूण दोन महिन्यामध्ये बासष्ट विद्यार्थी वाढवण्याचा मी प्रयत्न केला. तर त्यानंतर त्या शाळेमध्ये सेमी इंग्रजी वर्ग सुरू केला आणि गट्टा हा गाव मोठा असल्यामुळे तिथे जे मॅक्झिमम पालक आहेत आपल्या मुलांना इंग्रजी शाळेमध्ये टाकत होते. तर हे जेव्हा ग्रामसभेमध्ये माझ्या लक्षात आलं तर पालकांना कन्व्हिन्स केला की जे तुम्ही बाहेर तुमच्या मुलांना शिकवता ते शिक्षण जर आपल्या शाळेत दिलं तर काय होईल, याच्यावर आम्ही संशोधन केलं, चर्चा केला आणि त्यांना पटवला त्या आमच्या गावातील लोकांना आणि त्यांना म्हटला की जे शिक्षण तुम्ही इंग्रजी माध्यमामध्ये देता ते शिक्षण आपल्या शाळेमध्येच देऊ. तर त्यांनी तयार झाले. त्यानंतर आम्हाला तीन शिक्षकांची गरज होती, तर गावातील शिक्षक गावातील लोकांनीच ॲडव्हर्टाइजमेंट दिले. त्यानंतर आम्हाला तीन तीन पाच एक शिक्षक इंटरव्ह्यू देण्यासाठी आले, त्यापैकी तीन शिक्षकांची आम्ही निवड केला आणि त्यांना जे मानधन आहे ते मानधन सुद्धा जे बाहेर शिकवायला पाठवतात त्यांनीच देण्याचे ठरवले. आणि आम्हाला जे नऊ वर्ष केरला माध्यम शाळेमध्ये काम केले असे शिक्षक आम्हाला भेटले आणि पहिल्या वर्गाची जे इंग्लिशची कॅपॅसिटी एवढा पक्का करण्यात आला आणि मान्य चौरे साहेब आमच्या गट्टा शाळेला भेट दिले, पहिल्या वर्गाचे जे विद्यार्थी आहेत त्यांची चाचपणी घेतली आणि त्यानंतर मान्य मुंबईचे एम पी एस पी संचालक साहेब हे सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा ते प्रगती पाहून तारीफ केली. तर ते शिक्षक ते इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी काम केलेलं आहे. तर असे कित्येक उदाहरण आहेत जे समाज सहभागातून या शाळेला योगदान दिले आहे. तर अशा प्रकारे आमच्या शाळेमध्ये जे ड्रॉपआउटची संख्या होती ते एकदम आमच्या भागातले झिरो झालेलं आहे आणि मॅक्झिमम एनरोलमेंट आपल्या शाळेत कसा करता येईल याकडे आम्ही कटाक्षाने प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट घ्या सर. वेगवेगळे I C T टूलच्या जॉयफुल लर्निंगसाठी आम्ही उपयोग कर, करत आहे. नेक्स्ट घ्या सर. त्यानंतर अतिदुर्गम भागामध्ये ज्यांच्याकडे मोबाईल नसतो त्या अशा ठिकाणी प्रोजेक्टरचा वापर करून किंवा इतर I C T साधनांचा वापर करून विद्यार्थ्यांना यूट्यूबवरील साहित्य दाखवून किंवा त्यातून शिक्षण देऊन त्यांना शिक्षणाकडे कसा प्रभावित करतील करता येईल याकडे लक्ष दिले आहे. त्यानंतर हा एक महत्त्वाचा उपक्रम, चांगला उपक्रम आमच्या शाळेत मी राबवलो. बीओ साहेबांनी सांगितलं की आमच्या एटापल्ली तालुक्यामध्ये माडिया भाषिक विद्यार्थी असल्यामुळे भाषेचा एक मोठाच प्रॉब्लेम आहे. त्या प्रॉब्लेमवर कसा मात करता येईल यासाठी सप्ताहामध्ये तीन भाषा उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवला. त्यापैकी दोन दिवस इंग्रजी, दोन दिवस हिंदी, दोन दिवस मराठी अशा प्रकारे उपक्रम राबवला. त्याचा परिणाम सहावी सातवीचे विद्यार्थी इंग्रजीमध्ये संभाषण करू शकतात, तर मराठी भाषेमध्ये अस्खलितपणे काही विद्यार्थी बोलतात. तर माडिया भाषिक विद्यार्थ्यांना प्रमाणित भाषेमध्ये नेण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा, दुर्गम भागामध्ये अशा प्रकारचे उपक्रम आपण घेऊन विद्यार्थ्यांना जे भाषिक प्रॉब्लेम आहे त्याच्यावर मात करता येईल. त्यानंतर हा एक महत्त्वाचा आणि मनोरंजक असा उपक्रम आहे, वॉक अँड काउंटलेक्स. गेल्या वर्षीपासून गेल्या वर्षी सुद्धा मी प्रेझेंटेशन केलं आहे आणि गेल्या वर्षी हा चांगला उप या उपक्रमाला चांगला रिझल्ट मिळाला आहे की विद्यार्थ्यांना जे संख्या ज्ञानामध्ये तरबेज होण्यासाठी जे इथून घरापर्यंत आणि घरातून शाळेपर्यंत येताना त्यांचे काउंट्स मोजणे आणि लिहिणे आणि परिपाठाच्या वेळेला दाखवणे अशा प्रकारे हा हा उपक्रम वर्षभर घेतला आणि विद्यार्थी संख्या ज्ञानामध्ये तरबेज झाले. त्यानंतर सरांनी सांगितले की शब्दशिट्टीद्वारे शब्दसंग्रह करणे हा माझा अतिशय आवडता उपक्रम आहे. माडिया भाषिक असल्यामुळे विद्यार्थी त्यांना प्रमाण भाषाकडे नेण्यासाठी हा चांगला उपक्रम आहे. प्रत्येक दिवशी जे पाठामध्ये येणारे जे कठीण शब्द आहेत त्यांचे प्रत्येक विद्यार्थ्याला एक प्लास्टिक डब्बा दिला जातो. त्या डब्यामध्ये त्यांना जेवढेही कठीण शब्द आहेत ते टाकतात आणि त्याचा सराव हप्ताभर केला जातो आणि हप्ताभर केल्यानंतर प्रत्येक हप्त्यामध्ये डब्बा खोलून ते शब्द प्रत्यक्षात त्यांना येतात की नाही पुन्हा सराव देऊन जे शब्द त्यांना मुखपाठ झालेले आहे ते शब्द काढून आणि पुन्हा नवे शब्द अशा वर्षभर चालणारा हा उपक्रम आहे. यामुळे सुद्धा माडिया भाषी माडिया भाषेकडून प्रमाण भाषेकडे येण्यासाठी विद्यार्थ्यांना उपयोग झाला.
त्यानंतर हा दुर्गम भागामध्ये एक शिक्षकी शाळा असल्यामुळे मोठा प्रॉब्लेम होत आहे आणि त्या त्यावर सुद्धा आम्ही विद्यार्थी मित्र हा उपक्रमातून वेगवेगळे गट तयार करून जो विद्यार्थी पहिल्या वर्गामध्ये एखादा विद्यार्थी तरबेज असेल तर त्याला ते गट सा देऊन त्यांच्याकडून अध्यापन करून देऊन त्या विद्यार्थ्यांना अपेक्षित जे क्षमता आहे ते पूर्ण कसं करता येईल याकडे या उपक्रमातून आम्ही ते साध्य केलेलं आहे. त्यानंतर हा एक महत्त्वाचा विषय आहे की पटसंख्या वाढण्यासाठी की आमच्या शाळेमध्ये प्रत्येक आठवड्याला गोटूल समोर विद्यार्थ्यांना जे विद्या विद्यार्थ्यांना त्या पालकांच्या समोर त्यांनी हप्ताभर केलेला जे प्रगती आहे आणि वाचन क्षमतेमध्ये केलेल्या प्रगती आहे, प्रत्यक्षात त्या गोटूलच्या समोर लोकांच्या समोर जे वाचायला आम्ही लावला तेव्हा लोकांना वाटलं की खरंच माझे जे विद्यार्थी आहेत, माझे जे मुलगा आहे प्रायव्हेट शाळेपेक्षा आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये चांगला वाचन करतोय, सगळंच येतो आहे, अशा अशा प्रकारे ते पालक प्रेरित झाले आणि आमच्या जे जिल्हा परिषद शाळा दुर्गम भागातली शाळा आहे त्या शाळेमध्ये पटसंख्या वाढीसाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरला आहे. तर त्यानंतर कल्चरल कल्चरल ऍक्टिव्हिटीज जसं कॉन्व्हेंट शाळामध्ये आपण पाहतो की त्यांच्याकडे असे चांगल्या प्रकारे उपक्रम घेऊन ते साजरा करतात, ॲन्युअल डे साजरा करतात. तशाच प्रकारे आमच्या आमच्या शाळेत सुद्धा झाला पाहिजे असा आम्ही निर्णय घेतला आणि गेल्या वर्षी कमीत कमी सत्तर हजार रुपये जेव एवढे फंडाच्या आम्ही समाज सहभागातून विशेष करून आमच्या ग्रामपंचायत गटांनी विशेष पुढाकार घेऊन आम्हाला ते दिलेलं आहे आणि त्याच्यातून अतिशय सुंदर आणि त्या एरियामध्ये एकदम शैक्षणिक जागृतीच म्हणावा, कमीत कमी पाच हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आमच्या शाळेमध्ये हा कल्चरल प्रोग्राम घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये जसं कॉन्व्हेंटमध्ये विद्यार्थी सादर करतात, इंग्रजीमध्ये पूर्ण संचालन करतात, त्याचप्रमाणे आमचे विद्यार्थी अगदी सुरुवातीपासून ते संपेपर्यंत आमचेच विद्यार्थी इंग्रजीमध्ये अस्खलितपणे सादरीकरण केले आहे, त्यासाठी प्रभावित झाले. आणि यावर्षी आम-, आमच्या जे टार्गेटेड पटसंख्या होती, आमची टार्गेटेड पटसंख्या ते मे मध्येच खतम झालेला आहे. आता, अ, प्रवेश, अ, क्लोज झालेला आहे आमच्या शाळेमध्ये. तर अशा प्रकारे दुर्गम भागाच्या शाळेमध्ये सुद्धा आपण विविध उपक्रमांचे आयोजन करून आपण पटसंख्या वाढवता येईल. त्यानंतर नेक्स्ट या सर. अ, आपण आमची शाळा जंगलात आहे तर जंगलाचा पुरेपूर वापर शिक्षणामध्ये झाला पाहिजे, याचा वापर करून आम्ही जास्तीत जास्त जंगलाच्या सान्निध्यामध्ये शिक्षण देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. Next sir. अ, सर पहिले घ्या त्याच्यानंतर हां सर, हा एक मोठा प्रॉब्लेम आहे एटापल्ली तालुक्यामध्ये, जे विद्यार्थी आउट ऑफ स्कूल राहतात, म्हणजे शाळाबाह्य राहतात. तर त्या जंगली भागामध्ये मी नेहमी फिरत असतो, तर असे विविध विद्यार्थी मला भेटत गेले जे शाळा सोडले. मॅक्झिमम करून कोरोना पॅन्डेमिक नंतर सर असे मॅक्झिमम विद्यार्थी आश्रम शाळेमध्ये शिकणारे ते शाळा सोडले आणि जंगलामध्ये राहत होते. असे बत्तीस मुलांना आमच्या गावकऱ्यांच्या मदतीने गेल्या वर्षी गेल्या तीन चार वर्षापासून पॅन्डेमिक नंतर बत्तीस विद्यार्थ्यांना आम्ही विद्या आमच्या शाळेत दाखल केला. आणि गेल्या वर्षी जुलै ते सप्टेंबर पर्यंत त्यांचे सगळं जे साहित्य आहे, साहित्यापासून लेखन साहित्यापासून सगळं जिम्मेदारी गावकरी आणि काही सामाजिक संस्थांनी उचलले. त्यानंतर ऑक्टोबर ते एप्रिल पर्यंत हंगामी वसतिगृहा गृहामध्ये त्यांना प्रवेश देऊन शाळाबाह्य मुलं आणि जे पालक मजुरीसाठी बाहेर जातात त्यांच्या पाल्यांसाठी आम्ही या शाळेत शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी त्यांचं शिक्षण व्हावं म्हणून शिक्षणासाठी हा योजना उपलब्ध करून दिला. गेम्स कॉम्पिटिशन मध्ये सुद्धा आमची शाळा लहान आहे, परंतु प्रत्येक वर्षी केंद्रस्तरीय चॅम्पियन आहे, त्यानंतर तालुका स्तरावर सुद्धा चॅम्पियन आहे. गेल्या वर्षी जिल्हा लेवल पर्यंत पण दोन तीन पुरस्कार घेऊन गेले. एकदम अतिदुर्गम भागातील शाळा आणि एकदम लहान शाळा तरी एवढ्या कामगिरी पाहून या सा या साऱ्या उपक्रमांची दखल घेऊन या शाळेत पटसंख्या वाढ झालेली आहे. त्यानंतर स्कॉलरशिप एक्झाम मध्ये सुद्धा चांगला उप रिझल्ट मिळालेला आहे. गेल्या वर्षी पाच विद्यार्थी स्कॉलरशिपसाठी स्कॉलरशिप एक्झाम मध्ये पास झालेला आहे आणि पात्र पण होते. आणि त्याच्या पहिले दोन विद्यार्थी विद्यानिकेतन यवतमाळ येथे त्यांच्या सिलेक्शन झालेलं आहे आमच्या शाळेतून. त्यानंतर हा जो भाग आहे अतिदुर्गम असल्यामुळे जे या भागातील जी जनता आहे ते म्हणजे त्यांना ते शिकलेच नाही असे काही आढळून आले आमच्या गावामध्ये. त्यांच्यासाठी आम्ही जे गावातील शिकलेले माजी विद्यार्थी आहेत त्यांच्या सहभागातून एकशे वीस लोकांना आतापर्यंत आम्ही आमच्या जाजावंडीच्या गावामध्ये साक्षर केलेला आहे, निरक्षर लोकांना साक्षर केलेलं आहे. तर अशा प्रकारे आमचे पहिले तुम्ही पाहिले की दुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थी कसे राहत होते, तर आता पहा आपल्या स्लाइड मध्ये दिसत आहे ते विद्यार्थ्यांचे परिवर्तन कशा प्रकारे झालेलं आहे. तर मनात इच्छाशक्ती पाहिजे, जर मनात इच्छाशक्ती असेल तर आपण तर किती समस्या मोठा असो त्याला आपण साध्य करतो. अतिशय दुर्गम भागातील एक दोन पटसंख्या असलेली शाळा सुद्धा आजच्या घडीला आपण जिवंत करून आपल्या जिल्हा परिषद जिल्हा परिषदेचा मान उंचावतो. एवढेच बोलतो आणि माझे सादरीकरण संपवतो. धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.